Chandgad live news या न्यूज पोर्टलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अ, कार्यक्रमाची सुरुवात करताना आपण आज इथं बघणार आहे की मुखवडा इल्लादवणु एटी फोर या कन्नडा फिल्मचे प्रमोशन आणि Young Style Dance and Academy या याच्या दहाव्या वर्षाचे वर्धापन दिन हे साजरा करणार आहोत. त्याचबरोबर विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे.
ಎಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ नमस्कार. फक्त एवढंच पाठ करून आलोय मी. खरं तर आता खूप भारी ट्रेलर इकडे प्रेझेंट झाला. मला खरं काही कळलं नाही. मला असं झालं दोन मिनिटं की टॅलेंट कुठे आहेस तू, मला सांग काय झालंय ते. पण एक नक्की मला जाणवलं, जरी मला ती भाषा कळत नसली, ते कुठेतरी लिहिलंय. आता मी इंग्लिशमध्ये थोडंसं बोलेन, टॅलेंट इथं नाही तर खरं मी धाडस करतो इंग्लिश बोलायचं, की सिनेमा हॅज नो लँग्वेज असं कोणीतरी म्हटलंय आणि ते खरं आहे. कारण काही दृश्य स्वरूपात मला इथे दिसलं, त्याच्यामध्ये मला असं वाटलं की काही मुखवटेधारी माणसं असतात, जसं की माझा कॅरेक्टर पण काहीतरी मुखवटेधारी आहे, रावण म्हणूयात आपण त्याला. खरं तर एक विलन असून सुद्धा तुम्ही तेवढं पॉझिटिव्ह माझ्यावरती प्रेम करताय, कारण रावण एक होता, त्याची तोंड दहा होती, एक माणूस आणि दहा स्वभाव असा काहीतरी तो आहे. आणि मला असं वाटतं की चित्रपटाचा विषय पण असाच असावा कदाचित. मला जेवढं कळालं ते बघून मी नंतर जाणून घेईनच त्याच्याबद्दल. बोलायचं झालं तर एक निगेटिव्ह कॅरेक्टर असून तुम्ही खूप पॉझिटिव्ह प्रतिक्रिया देताय, खूप भारी वाटतं मला. ते इंग्लिशमध्ये कोणीतरी अजून एक वाक्य म्हटलंय की without negativity there is no positivity, आणि ते खरं आहे, कारण ही पॉझिटिव्हिटी मला तुमच्याकडून येते. ही पॉझिटिव्हिटी अशीच ठेवा, ठेवत राहाल. भैया साहेबांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर तो विश्वास आहे, आणि विश्वास हा कॉईन बॉक्सच्या रुपयासारखा असतो. एकदा टाकला की टाकला. तोच विश्वास मी तुमच्यावरती टाकतो, तुम्ही असंच माझ्यावरती प्रेम ठेवाल, कारण हे मी तुम्हाला एकदाच सांगतोय, परत सांगितलं नाही म्हणून सांगायचं नाही.
हा, there you are. Thank you, love you.
लागीर झाले अ, चे कलाकार भैयासाहेब आज इथं अ, चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आलेले आहेत. त्यांच्याकडून अ, जाणून घेऊ की अ, चंदगडवासियांना काय त्यांनी मोलाचा सल्ला देतील आपल्या टीमच्या वतीने.
अ, आमच्या सिरियलवरती तुम्ही प्रेम करतच आहात, मी वेगळं काय सांगायला नको, कारण तो जो काय प्रतिक्रिया तुम्ही देताय त्या मला दिसतातच आहेत. त्या प्रतिक्रिया ज्या दिसत आहेत त्या आणखी खूप पॉझिटिव्ह करा. जरी माझं कॅरेक्टर निगेटिव्ह असेल तरी तुम्ही पॉझिटिव्ह करणं याबद्दल वाद नाही. आणि कीप रॉकिंग करणार ना. चंदगड लाईव्हसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Sir, Belgaum का
हाय फ्रेंड्स,
आणि ब- सर्वांनी बसून घ्या आता.
ನಮಸ್ಕಾರ. ಬೆಳಗಾವಿ ಚೆನ್ನಾಗಿದ್ದೀರಾ? ಎಲ್ಲಿ ಸೌಂಡೇ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ ಯಾರ್ದು? ಆರ್ I ಲೈನ್ದವರು ಮಾತ್ರ ಸೌಂಡ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. Yes, thank you so much. बहुत अच्छा लगा बेलगाम को आके. एंड मैं बहुत ज़्यादा एक्साइटेड क्यों है बोलने से, मेरे मम्मी पापा यहाँ पे. मेरे पूरे दस साल के करियर में मेरी मम्मी और पापा फर्स्ट टाइम कोई फंक्शन में अटेंड किया और वो भी शहर से नज़दीक है. अम्मा चाहिए नहीं ना, thank you. <laughs> तो एक्चुअली यंगस्टर्स को अभी बहुत जगह मैं गांव गांव जाता हूँ ना, फंक्शंस के लिए जाता हूँ. अभी जब के जी एफ जैसे रिलीज़ हुआ, बाहुबली रिलीज़ हुआ, तो बहुत जगह ऐसे फंक्शंस के लिए बुलाते हैं. बहुत ज़्यादा लड़के क्या पूछते हैं कि सर, हमको भी एक्टर एक्टर बनना है, एक्टिंग सीखना है, सर काम दिलवा दो. लाइफ में करने के लिए ठान लो तो कुछ भी हो सकता है, कुछ भी हो सकता है. एक्चुअली मेरे बारे में आप कोई किसी ज़्यादा नहीं जानते हो, मेरे थोड़े बहुत फ्रेंड्स होंगे, वो मेरे बारे में जानते हैं. तो एक छोटा सा कहानी बोलता हूँ. ये मेरे साथ में हुआ था, यही बेलगाम में हुआ था कि एक अच्छा एक्टर था. मैं और मेरा भाई है रमेश, वो और मैं उसके साथ उसके पास में गए थे कि बोला कि सर, आप बेलगाम में रहते हो, शूटिंग यहाँ पे कहीं से हुआ तो आप बताओ प्लीज़, हम भी जाएंगे शूटिंग पर. वो क्या बोला पता है? प्लीज़ सेल्फी बॉयज, हेलो. वो बोला अन्ना.
थोडा बाबा.
फिर उस दिन मैंने एक दिल में और अपने दिमाग.
हाही एक वेगळा प्रकार किंवा वेगळा चांगला बदल घडलेला आहे.
नमस्कार.
एक हृदय अनुभव सांगतो राणाच्या बाबतीत घडलेला.
बाहुबलीसारख्या एकदम फेमस चित्रपटामधून ज्यांनी अ, जगाला एक वेगळी ओळख निर्माण करून दिलेली आहे, कालिकेय या अ, कॅरेक्टरमधून ज्यांनी काम केलेलं आहे, आज आम्ही त्यांच्याकडून याविषयी थोडंसं जाणून घेऊ की प्रमोशनसाठी जे आलेले आहेत त्याविषयी त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ.
एक म्हाताऱ्या, साधारणपणे अठ्ठ्याहत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या आजीबाई आमच्या सेटवर येऊन बसल्या होत्या. सेटच्या बाहेर, म्हणजे आमचा वाडा आहे, तो वाडा खराखुरा वाडा आहे, सेट नाही आहे. आणि त्या वाड्याच्या बाहेर त्या बसून होत्या.
हाय महाराष्ट्र, सब लोग कैसे हो?
आम्हाला काही कळे ना, त्या दोन तीन दिवस लागोपाठ येत होत्या, फक्त त्या रडत बसायच्या.
बहुत अच्छा लगा चंदगढ़ लाइव, चंदगढ़ लाइव को देख के न्यूज़ चैनल वाले उतने दूर से हमको मिलने के लिए इधर तक आए थे and thank you so much.
शेवटी आम्हाला राहवलं नाही, एक दिवस आम्ही बाहेर गेलो, त्यांना विचारलं काय, त्यांनी सांगितलं की आत्ता सुद्धा माझ्या अंगावर काटा आला इथे सांगताना, की त्या म्हणल्या की मला राणासारखा मुलगा होता, तो कॅन्सरनी गेला आणि केवळ मी आज जगतीये ती केवळ राणाला बघून जगतीये.
और भूलना नहीं मुखवाड़ा देखने के लिए, क्योंकि आपके गांव पर भी मैंने शूटिंग किया हुआ है मुखवाड़ा इलादवनु का. तो फिर and thank you so much all of our fans and thank you so much. बहुत अच्छा लगा कि आपके चंदगढ़ लाइव ने हमको आके मिला. Thank you so much, thank you, thank you sir.
हा.